अष्टवर्षा भवेत कन्या पुत्रार्थ म्हणजे अष्टवर्षाची कन्या, 9 वर्षाची गौरी, 10 वर्षाची पद्मा असं होत होत 16 वर्षाच्या नंतर झाल्यानंतर जे धोका चोळणे किंवा सुखसमृद्धी असावं याच्यासाठी लग्नामध्ये मुलीला हळद लावून ज्या वेळेला नवरी केली जाते त्यावेळेला पिवळं पातळं वगैरे देणे हे मांगल्याचं प्रतीक आहे.
नवरीला हातामध्ये हिरवा चुडा भरतात, म्हणजे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम असतो, तर तिथे अजून हिरव्या बांगड्याच का, त्याचं काय महत्व?
हिरवे
लग्नामध्ये जेव्हा लग्नकार्य सुरू असतं तेव्हा नवरी आणि नवरदेवाच्या मध्ये आंतरपाठ पकडला जातो, तर तो आंतरपाठ का धरतात, त्याचं मागचं काय महत्व आहे? लग्नात आंतरपाठाबरोबरच मंगलाष्टका खूप महत्त्वाच्या असतात, तर मग ह्या मंगलाष्टकांचा अर्थ काय असतो आणि मंगलाष्टका का म्हणतात?
वचन मुलांना देतो की बाबा पहिलं वचन मी तुला विचारल्याशिवाय कुठं जात नाही, विहिरीवर, आडावर, झाडावर असं चढणार नाही. त्याच्यानंतरचं वचन आहे मी नोकरीला जात असताना प्रामाणिकपणाने जाईल, प्रामाणिकपणाने येईल, मी कुठल्याही मुलीवर नजर ठेवणार नाही. तिसरं वचन देईल की बाबा तुला विचारल्याशिवाय मी कुठलंच असं दुष्कृत्य करणार नाही. असे हे एकमेकाला वचन देणं म्हणजे सप्तपदीचे 7 वचनं होतात.
लग्नामध्ये प्रत्येक मुलीच्या आई वडिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचा क्षण असतो कन्यादानाचा. तर ह्या कन्यादानाचा अर्थ काय असतो? प्रत्येकाच्या आयुष्यात लग्न हा अतिशय महत्त्वाचा टप्पा असतो. लग्नानंतर दोन कुटुंब एकत्र येतात, परंतु लग्नामधील विधी, लग्नापूर्वीचे विधी, लग्नानंतरचे विधी यांना खूप महत्त्व असतं. हिंदू परंपरानुसार जे लग्न केलं जातं त्यामध्ये मंगलाष्टका, त्यानंतर आंतरपाठ पकडणे, सप्तपदी करणे हे अशा महत्त्वाच्या विधी असतात. याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण दिवाकर शास्त्री या महाराजांकडून घेणार आहोत. तर नमस्कार महाराज.
नमस्कार नमस्कार.
आपण लग्ना अगोदरचे जे विधी असतात त्याच्यापासून सुरुवात करूया. लग्ना अगोदर मांडव कार्य होतो, तर हे मांडव कार्य त्याचं महत्त्व काय असतं?
मांडव कार्य घालणं म्हणजे आपल्या इथं देवप्रतिष्ठेचे कार्य असते. देवाला मांगल्याचं प्रतीक म्हणून आपण हिरव्या आंब्याच्या फाट्याचा मांडव घातलेला असतो. त्या मांडवाला 11 लाकडं असतात, 5 लाकडं खाली रवलेले असतात आणि बाकीचे 5 लाकडं वरे घालून ताटवा वगैरे घालून त्याच्याला आंब्याचे डाळे वगैरे करून त्याला एक दिवा म्हणून कोंडलं बांधलेला असतो. त्या कोंडल्यामध्ये वंशाचा दिवा वाढावा आणि ह्या घरात सुख समृद्धी राहावं आणि घरामध्ये उत्तम प्रकार संसाराचं सुखफळ मिळावं यासाठी मांगल्याचं प्रतीक म्हणून हिरवं मांडव आंब्याचं घातलेलं असतो.
मग त्या मांडवाला आपण आंब्याचीच पानं का बांधतो आणि आंब्याची हिरवी पानं का बांधतात?
हिरवे आंब्याचे पानं बांधण्याच्या मागचा प्रतीक म्हणजे आंबा हा फळ देणार आहे आणि संसार जीवनामध्ये जे फळ उत्पन्न व्हावं, रोगी उत्पन्न होऊन सुखसमृद्धी प्राप्ती व्हावी याच्यासाठी आंब्याचे फाट्याचा मांडव घातलेला असतो.
अच्छा.
मग मांडवाच्या दिवशी नवरीला हातामध्ये हिरवा चुडा भरतात, म्हणजे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम असतो, तर तिथे अजून हिरव्या बांगड्याच का? त्याचं काय महत्त्व आहे?
हिरवे बांगड्या म्हणजे देवीचं प्रतीक आहे. देवी हे मांगल्याचं प्रतीक आहे.
हं,
हिरव्या बांगड्या हे संसाररूपी सागराच्या दोन तलवा नदीतून पार करण्यासाठी असतात, म्हणून मांगल्याचं प्रतीक म्हणून हिरव्या बांगड्या वापरतात.
हं. अच्छा, बरं. मांडवाच्या दिवशी नवरी करणे, नवरदेव करणे अशा छोट्या-छोट्या विधी केल्या जातात, तर त्याचं काय महत्त्व आहे?
ह्याच्या म्हणजे मॅच्युअर्ड झाल्यापासून अष्टवर्षा भवेत कन्या पुत्रार्थ, म्हणजे अष्टवर्षाची कन्या, 9 वर्षाची गौरी, 10 वर्षाची पद्मा असं होत होत 16 वर्षाच्या नंतर झाल्यानंतर जे धोका चोळणे किंवा सुखसमृद्धी असावं याच्यासाठी लग्नामध्ये मुलीला हळद लावून ज्या वेळेला नवरी केली जाते त्यावेळेला पिवळं पातळं वगैरे देणे हे मांगल्याचं प्रतीक आहे.
हं, हं,
हळद हे सवाष्णीचं लेणं आहे, याच्यासाठी हळदीचा उपयोग जरूर उपयोग करायला पाहिजे. हळद याच्यासाठी म्हणजे मांगल्याचं प्रतीक आहे, त्याच्यासाठी हळद वापरल्या जाते.
हं,
देवीलासुद्धा किंवा देवालासुद्धा भंडार ज्या वेळेला आपण उधळतो त्यावेळेला हळदच उधळतो, कुंकू उधळत नाहीत. कुंकू देवीला लावल्या जाते, हळद हे खंडोबाला लावल्या जाते.
हं, हं.
म्हणून उष्टी हळद म्हणून नवरदेवाकडून आणल्यानंतर नवरीला लावल्या जाते.
लग्नाच्या विधींकडे वळूया. लग्नामध्ये जेव्हा लग्नकार्य सुरू असतं तेव्हा नवरी आणि नवरदेवाच्या मध्ये आंतरपाठ पकडला जातो, तर तो आंतरपाठ का धरतात? त्याचं मागचं काय महत्त्व आहे?
त्याच्या अगोदर आपण सीमन पूजन म्हणून केल्या जाते, म्हणून मारुतीवर ज्या वेळेला जातो त्यावेळेला नवरदेवाला आहेर उपचार देऊन नवरदेव त्याच वेळेला चप्पल घालून देवापर्यंत जाऊ शकतो, इतर वेळेला जात नाहीत, म्हणून त्याला देव मानलं गेलं.
हं, हं. अच्छा.
आणि त्या ठिकाणी भेटाभेटी म्हणून ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला एकमेकाची पाहुण्यांची ओळख व्हावं, हे भाऊ आहे, हे मामा आहे, हे सासरा आहे, हे या सगळ्यांची ओळख होण्यासाठी भेटाभेटी केल्यानंतर मग नवरदेव देवाला पाया पडून नवरी आणि नवरदेव वाजत गाणं सणीच्या वादामध्ये ज्यावेळेला मंडपामध्ये येतात त्या मंडपामध्ये नवरा नवरीला पाटावर उभं केल्या जाते.
हं, हं, हं,
नवरदेवाचं तोंड पूर्वेला असतो, नवरीचं तोंड पश्चिमेला असते. दोघांमध्ये ज्या वेळेला आंतरपाठ रचतो त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा अंतर होणे त्या आंतरपाठावर ज्या वेळेला स्वस्तिक हे चिन्ह काढलं जाते, स्वस्तिक हे गणपतीचं चिन्ह असते.
हं.
लग्नामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये याच्यासाठी नवरदेव आणि नवरीनं त्या आंतरपाठाच्या स्वस्तिकावर लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा.
एवढं महत्त्व त्या आंतरपाठाचं आहे.
हं. पण मग आपण आता अलीकडे पाहतो की जसं तुम्ही सांगताय त्या स्वस्तिकाकडे बघितलं पाहिजे, पण नवरी नवरदेव अलीकडे एकमेकांकडे पाहतात, तर मग त्याबद्दल काय बोलाल?
त्यावेळेला त्यांची भावुकता निर्माण झालेली असते, वय झालेलं असते, एकमेकाला प्रेमाच्या अंती पाहत असतात.
<chuckles> अच्छा, मग त्याचं काही असं नुकसान वगैरे होत नाही?
त्याचा याच्यावर कुठलाही इफेक्ट होत नाही, नुकसान होत नाही, परिणाम होत नाहीत.
बर.
पुढच्या संसारामध्ये एखाद्या वेळेला अडथळा येत असेल तर एकमेकाला ऐकून घेऊन वागलं की संसार सुखाचा होतो.
बर बर.
लग्नात आंतरपाठाबरोबरच मंगलाष्टका खूप महत्त्वाच्या असतात. तर मग ह्या मंगलाष्टकांचा अर्थ काय असतो आणि मंगलाष्टका का म्हणतात?
या प्रत्येक मंगलाष्टकाच्या मागे एक एक पद दिलेले असते की पहिले गणपतीला आमंत्रण म्हणजे आपल्या विघ्ननाशाला गणपतीला बोलवतो, त्याच्यानंतर आपल्या कुलदेवतेच्या नावाने एक मंगलाष्टक म्हणते आणि त्यावेळेला नवरदेव नवरीला सावध केल्या जाते की बाबा आजपासून तुम्ही एकमेकाला बंधनकारक आहात, आता सावध व्हा, आतापर्यंत तुम्ही काय जे केलात खोडीपणा ते तुमच्या तुमच्या जागी ठेवून द्या, इथून दोघं एकमेकाला सावध राहा, असं म्हणण्यामागचा उद्देश असतो मंगलाष्टकाचा.
हं, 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 हं. अच्छा. मग 5 मंगलाष्टका म्हणतात किंवा मग 7 मंगलाष्टका म्हणतात, तर मग हे कशासाठी?
5, 7, 11 असे मंगलाष्टक एकमेकाला वाढत जातात म्हणतात.
हं, हं.
ज्यांची म्हणण्याची इच्छा आहे त्यांची इच्छा मोडू नये याच्यासाठी. पण मंगलाष्टक हे 5च निमित्ताच्या मागे लागलेले आहेत. कारण का पंचत्व तत्वाचा हा देह प्राप्त झाला, या देहामध्ये आप, वायू, तेज, आकाश या सगळ्या तत्वाने देह प्राप्त झाला म्हणून पंचतत्वाला विलीन चांगलं होण्यासाठी हे मंगलाष्टक म्हणले जातात.
हं. बरं. लग्न कार्यामध्ये सप्तपदी असतात, 7 वचनं घेतली जातात. तर ती 7 वचनं कोणती आणि त्याचं महत्त्व काय आहे?
तर लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला सुरगी सुतविल्या जाते त्या सुरगीच्या मागे म्हणजे दोरा असतो आणि 5 तांबे म्हणजे 5 सवाष्ण बाया बसलेल्या असतात.
हं,
त्या सुरगी सुतविण्याचा मागचा अर्थ असा असतो की बाबा एकमेकाला जे कंकण बांधलेले असतात तो दोरा सुखानं जर तुम्ही संसार करत असाल तर पाळण्याची दोरी होतो, अन्यथा वाईट मार्गानं जात असाल तर मी कुठल्याही उपयोगाला येत नाही, वाईट मार्गाला उपयोगाला येईल.
हं,
यामागचं त्या कंकण बांधण्याचा उद्देश. त्याच्यानंतर जे मंगळसूत्र बांधल्या जाते ते मांगल्याचं प्रतीक आहे की आजपासून तुला लायसन मिळाल्यासारखं झालं की हे याची पत्नी आहे आणि तुझं त्या नवरदेवाचं काम आहे की बाबा ज्या वेळेला तू मंगळसूत्र बांधलास त्यावेळेला संरक्षण करणं तुझं काम आहे, बायकोवर लक्ष देणं तुझं काम आहे, बायकोला कोणी जर वाईट बोलत असेल तर त्याचं संरक्षण करणं तुझं काम आहे.
हं, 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 हं,
अशा या सगळ्या गोष्टीचं मांगल्याचं प्रतीक म्हणून मंगलसूत्र बांधल्या जाते, त्याला मांगल्याचं प्रतीक म्हणल्या जाते. त्याच्यानंतर जे सप्तपदी वगैरे आपण करतो त्याच्या अगोदरचा जो विधी आहे तो विवाह होम म्हणून असतो.
हं,
विवाहामध्ये कुठल्या बाधा येऊ नये याच्यासाठी विवाह होमाची 5 श्लोकाची आहुती दिलेली जाते तुपाची. त्याच्यानंतर जे लाजा होम आहे ते आपली लाज राखण्यासाठी ज्या मालकानं आपल्याला चाललो ज्या घरात त्या घरामध्ये आपल्या भावानं आपल्याला सुखाने पाठवणी करावी आणि आपली लाज भावानं सुद्धा राखावी याच्यासाठी लाजा होम असतो.
हं, हं,
त्याच्यानंतर गृहप्रवेश असतो. ह्या घरातून त्या घरात चाललीच त्या घरामध्ये गेल्यानंतर एकमेकाला सांभाळून चालण्यासाठी गृहप्रवेश असतो. आणि त्याच्यानंतरचा जो विधी आहे तो विधी म्हणजे एकमेकाला आहेर करणे, एकमेकाचा पाहुणचार करणे असा विधी आहे.
हं.
आता याच्यानंतर जो प्रश्न तो विचारले सप्तपदीचा, तर सप्तपदीमध्ये नवऱ्यानं काही वचन दिलेले असतात आणि नवरीनं नवरदेवाला काही वचन दिले असतात. त्याच्यामध्ये पहिलं वचन आहे, मी तुमच्याशी संसार करीत असताना एकपदी पुत्रान्विधीही, पुत्र म्हणजे चांगल्या प्रकाराने मी प्रजा उत्पन्न करल.
हं.
दुसरं म्हणजे प्रजेचं चांगलं संरक्षण करल.
हं.
तिसरं वचन म्हणजे घराचं संरक्षण करल. असं वचन देत असताना मग नवऱ्या मुलांना वचन देतो की बाई, तू ज्या वेळेला माझ्याबरोबर संसार करत असताना संसारामध्ये जर काटे येत असतील त्या काट्याला अगोदर मी पुढे होईल, तू माझ्या पाठीमागे राहा, असा याचा अर्थ आहे संरक्षण करण्यामागचा.
हं. पूर्ण 7 वचनांबद्दल सांगा.
7 वचनाचंच सांगितलं. आता 7 वचनं जे झाली, पहिलं वचन झालं पुत्र देईल, दुसरं वचन जाईल मी प्रजा चांगली म्हणजे घराचं संरक्षण कराल, तिसरं वचन तुम्ही जे काही उद्योग करून आणलात, जी लक्ष्मी मला प्राप्ती दिलात त्या लक्ष्मीनं मी ठीकठाक प्रकारनं संसार करील, पैसा टिकून ठेवल, उधळणार नाही.
हं, हं. हं.
अशा प्रकारानं हे 3 वचनं मुलीनं दिले आणि 4 वचनं मुलानं देतो की बाबा पहिलं वचन मी तुला विचारल्याशिवाय कुठं जात नाही, विहिरीवर, आडावर, झाडावर असं चढणार नाही.
हं. हं. हं.
त्याच्यानंतरचं वचन आहे मी नोकरीला जात असताना प्रामाणिकपणाने जाईल, प्रामाणिकपणाने येईल, मी कुठल्याही मुलीवर नजर ठेवणार नाही.
हं.
तिसरं वचन देईल की बाबा तुला विचारल्याशिवाय मी कुठलंच असं दुष्कृत्य करणार नाही.
हं.
असे हे एकमेकाला वचन देणं म्हणजे सप्तपदीचे 7 वचनं होतात.
बरं. लग्नामध्ये प्रत्येक मुलीच्या आई-वडिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचा क्षण असतो कन्यादानाचा. तर ह्या कन्यादानाचा अर्थ काय असतो?
कन्यादानाचा अर्थ असा झाला की आजपर्यंत मी लाडानं वागू मुलीला जे लहानाचं मोठं केले त्या अर्थी आज मी तुमच्या स्वाधीन ज्या वेळेला करत आहे त्यावेळेला मी तुमची सगळी चौकशी करून देत असताना सुद्धा माझ्या कन्येला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याच्या मागचा उद्देश म्हणजे कन्यादान करणे.
हं. बऱ्याचदा आपण पाहतो की लग्नामध्ये नवरीला काही वेळा उलटं मंगळसूत्र घातलं जातं आणि त्याला ते हळदी कुंकू वगैरे लावतात. तर तसं का?
जे मंगळसूत्र दोन्हीकडूनही दिल्या जातो, नवरदेवाकडून नवरीकडून, जे 21 दिवस किंवा सव्वा महिना ज्या वेळेला मांडव असतो त्या मांडवापर्यंत एक मंगळसूत्र हळदीचं, एक मंगळसूत्र कुंकाचं अशा प्रतीक त्या मंगळसूत्रामध्ये भरल्या जातात आणि उलटा आणि सोयसं बांधल्या जातात.
हं. हं. हं.
5 वारं झाल्यानंतर ते मंगळसूत्र सोयसं करून बांधल्या जातो.
बरं.
त्याच्या मागचं अर्थ असा आहे की बाबा लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ज्या वेळेला हळद आपल्याकडे असते त्यावेळेला ती लक्ष्मी सोयसं म्हणजे उलटा असतो आणि कुंकाचं प्रतीक म्हणजे सवासणाचं देण नवरासमोर असतो म्हणून नवऱ्याकडे सरळ करून मंगळसूत्र बांधलेलं असतो.
हं. हं, हं. लग्नानंतरचे जे विधी असतात म्हणजे लग्नामध्ये नवरीचा भाऊ नवरदेवाचा कान पिळतो, तर मग ते तसं का केलं जातं?
म्हणजे एकमेकाची ओळख झाल्यानंतर हा भाऊ किती भाऊ आहेत मुलीला हे काही लक्षात राहत नाही, म्हणून ज्येष्ठ भाऊ असेल किंवा कनिष्ठ भाऊ असेल, कान पिळण्याचा याचा मागचा अर्थ की बाबा बघा दाजी, आतापर्यंत मी माझ्या बहिणीचं जसं सांभाळ केलो तसं जर तुम्ही सांभाळ न करणार गेला तर मी कान धरून तुम्हाला मारील, असाही अर्थ होतो.
हं. हं. हां.
किंवा कान धरण्याचा अर्थ की बाबा आता मी जे कान पिळू लागलो किती त्रास होऊ लागला, तसं तुमच्या जीवनामध्ये पुन्हा त्रास होऊ नये, चांगल्या प्रकारानं सांभाळ करा, असं म्हणून भावाचं प्रतीक कान पिळण्याचा मागचा उद्देश आहे.
अच्छा. बर बर. नवरीला जेव्हा पाठवलं जातं, म्हणजे पाठवणीच्या वेळी नवरीचे भाऊ असो किंवा वडील असो, ते नवरीचे पाय धुतात, तर मग तसं का?
पाय धुण्याचा अर्थ म्हणजे आजपर्यंत मुलगी ही आमच्या घरची लक्ष्मी होती, ते लक्ष्मी आज तुमच्या घराला चाललेली आहे, म्हणून पाय धुवून त्या पाण्याचा आपण घरामध्ये प्रोक्षण केल्यानंतर आपल्या घरात आपली लक्ष्मी कायम राहावं.
हं.
कारण हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं. नवरी झाली म्हणजे लक्ष्मी झाली, हळद कुंकू लावल्यानंतर ते लक्ष्मीचं प्रतीक झालं, देवीचा अवतार झाला, म्हणून पाय धुतल्या जातात.
हं, हं. बर. नवरी जेव्हा लग्न होऊन तिच्या सासरच्या घरी जाते तेव्हा सासरच्या घरात तिचं स्वागत करण्यापूर्वी कलश ठेवला जातो, तिला तो ओलांडायला सांगितला जातो, त्यानंतर तिच्या पायाचे ठसे घरात उमटवले जातात, तर त्याबद्दल सांगा.
ठसे. ज्या वेळेला नवरी नवरदेव एकमेकाला वाजत गाजत नवरदेवाच्या घरी नवरी गेलेली असते, त्यावेळेला दरवाजामध्ये आक्षेपण केला जातो की आमच्या घरात आज ही लक्ष्मी आलेली आहे, ह्या घराचं संरक्षण करणं तिच्या हातामध्ये आहे.
हं. हं.
धूळ लक्ष्मी आहे का चांगली लक्ष्मी आहे ह्याचं प्रतीक पाहण्यासाठी म्हणून ग्लास ठेवला जातो तांदळाचा. त्याला जर हळून धक्का मारली तर खरी लक्ष्मी, जोरात धक्का मारली तर धूळ लक्ष्मी, किंवा या घराचं चांगलं वाईट करण्याचं तिच्यामध्ये प्रतीक आहे का नाही हे पाहण्यासाठी तो ग्लास त्या ठिकाणी ठेवला जातो आणि आक्षेपण केला जातो.
हं. अच्छा. हं, हं. आणि ते कुंकवाचं पाणी ठेवून तिला ते पाय ठेवून असं चालायला सांगतात.
ते आता रूढी पडलेली आहे, ते पहिलेपासून नाही, ते आता नंतर जे रूढी पडली जगामध्ये टीव्हीवर वगैरे जे आपण पाहून करू लागलो त्याच्यामुळे ते कुंकाचे ताट ठेवणं, मग नवरा नवरी एकमेकाला अंगठी खेळणं, सुपारी खेळणं, हे सगळे प्रतीक नंतर झालेले आहेत.
अच्छा. हं, हं.
पण वास्तविक धर्मग्रंथामध्ये तसा कुठलाही प्रतीक नाही. धर्मग्रंथामध्ये असा प्रतीक आहे की बाबा ग्लास ओलांडणे, घरामध्ये उंबरवटा ओलांडून लक्ष्मी येणे आणि मग इथल्या घरच्या देवाला नमस्कार करून पुढील कार्याला सुरुवात करणे, एवढाच धर्मग्रंथामध्ये त्याचा उद्देश आहे.
हं. बर बर. लग्नानंतर सत्यनारायणाची पूजा घातली जाते, तर त्याचं काय महत्त्व असतं?
लग्नानंतर सत्यनारायण करणं किंवा धर्मग्रंथामध्ये फलशोभनाचा एक हवन असते. त्या हवनाच्या मागचा उद्देश म्हणजे आत्ता रजोदर्शनापासून ते आजपर्यंत जे काही मुलीचे दोष आहेत त्या दोषाचं निवारण होऊन सुखसमृद्धी प्राप्ती व्हावी, संतान चांगली प्राप्ती व्हावी म्हणून देवाच्या नावानं एक हवन केला जातो.
हं.
त्याला म्हणतो आपण फलशोभनाचा हवन, गर्भाधानाचा हवन अशा म्हणा. पण आजकालच्या रूढीमध्ये इतर समाजामध्ये जे सत्यनारायणाची रूढी आहे, सत्यचित्त प्रकाशमान देणारा असा हा भगवान, त्या भगवंताची आमच्यावर एक कृपा असू द्या असं म्हणून ज्या वेळेला आपण सत्यनारायण करतो त्या सत्यचित्त प्रकाशमान भगवंताला म्हणतो की बा आम्ही सुखी जीवनाची वाटचाल करू लागलो आहे म्हणून आम्हाला आता इथून कार्याला मोकळीक द्या असं म्हणण्याचा मागचा उद्देश आहे.
हं. हं, हं. बरं. सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर आपण बघतो की नवरी नवरदेव पुढचे काही दिवस देवाचे दर्शन करायला जातात. तर त्याच्या मागं काय कारण असतं?
त्याच्या मागचा उद्देश की बाबा एकमेकाची ओळख व्हावी, कारण नवरदेवाला नुकतं पाहिल्यानंतरच पसंती, आईवडिलाच्या मनानं पसंती केलेला काळ असतो.
हं, हं.
नवरदेवाची नवरीला कुठलीही ओळख राहत नाही किंवा मुलीला मुलाची ओळख राहत नाही. एकमेकाला विहार करण्यासाठी ज्या वेळेला बाहेर जातो त्यावेळेला एकमेकाचा परिचय चांगल्या प्रकारानं व्हावा आणि पुढील जीवन सुखी व्हावं याच्यासाठी देवधर्म पूजा अर्चा वगैरे लावलेली आहे आणि तीर्थयात्रा वगैरे या ठिकाणी जाण्याचा मार्ग लावलेला आहे.
हं, हं, हं. तर अशा प्रकारे दिवाकर शास्त्री महाराजांनी आपल्याला लग्नकार्य, लग्नातील विधी, लग्नानंतरचे जे काही खेळ वगैरे असतात त्याबद्दलची खूप चांगली माहिती दिलेली आहे. अशाच विषयांवर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.